अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील ग्राम तिवसा येथे ऑपरेशन प्रहार अंतर्गत स्थानीय गुन्हे शाखेने अवैध गावठी दारू विरोधात मोठी कारवाई केली. दोन ठिकाणी छापे टाकून तब्बल 48,250 रुपयांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या निर्देशानुसार अकोला जिल्ह्यात अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी सुरू असलेल्या ऑपरेशन प्रहार मोहिमेत ही धडक कारवाई करण्यात आली. पहिल्या कारवाईत तिवसा बुद्रुक येथील आरोपी लक्ष्मण काशीराम घासले, वय 74 वर्ष, यांच्याकडून 255 लिटर सडवा मोहा आणि 5 लिटर दारू असा 39,250 रुपयांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. तर दुसऱ्या कारवाईत धनसिंग अमरसिंग राठोड, वय 73 वर्ष, याच्याकडून 45 लिटर गावठी दारू किंमत 9,000 रुपये जप्त करण्यात आले. दोन्ही आरोपींवर बार्शी टाकळी पोलीस स्टेशनमध्ये दारूबंदी कायद्यान्वये कलम 65 ई अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकूण 305 लिटर गावठी दारू आणि मोहा असा 48,250 रुपयांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, पोलीस निरीक्षक शंकर शेडके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. maharashtra TV24 करिता गुलाम मोहसिन, अकोला.